स्टाईलचा माल भरपूर अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. पत्र पत्र अवेलेबल आहे. सेकंड, नवीन, जुने. गेट आलेले आहेत. कुणाला शेतासाठी लागत असतील, कशासाठी गेट आलेले आहेत. एक नंबर कंडिशनमध्ये ओके. कलर लावला की ओके. त्याच्यानंतर चॅनलचा माल आलेला आहे. चॅनलचा माल आलेला आहे. अँगल, चॅनल, शेडर भरपूर स्टॉक आलेला आहे. जे नवीन पाहतात त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. खाली लाल बटन दाबलेलं आहे, सबस्क्राईब करून घ्या. एकविरा ट्रेडर्स अमानी. लवकरच आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. प्लायमध्ये फर्निचर आलेलं आहे. प्लायमध्ये फर्निचर आलेलं आहे. एल काउंटर आलेलं आहे. एल काउंटर आलेलं आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये डबल बेड बॉक्स पलंग आलेले आहेत. डबल बेड बॉक्स पलंग, स्टडी टेबल आलेले आहेत. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. लवकरच आपले 5000 सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत यूट्यूब चॅनलवर. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करून घ्या. यल सोफा सेट बघून घ्या. Offer, bumper offer. त्याच्यानंतर हे फ्रीजचा भरपूर स्टॉक आलेला आहे. खुर्च्याचा स्टॉक भरपूर आलेला आहे. खुर्च्याचा स्टॉक भरपूर आलेला आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. आजची बंपर ऑफर ऐकण्यासाठी लाकडी अलमाऱ्या आलेल्या आहेत. लाकडी अलमाऱ्या आलेल्या आहेत 3 बाय 6, 1 बाय 6मध्ये. त्याच्यानंतर रॅक आलेले अवेलेबल आहे. कलर डिझाईन बघून घ्या. कलर डिझाईन बघून घ्या. ही MS 37 गाडी विक्री आहे. हिशोबशीर लावून देऊ डिस्कावर. फ्रीजचा स्टॉक भरपूर आलेला आहे. टेबल बघून घ्या. शाळेचे टेबल आलेले आहेत. शाळेचे टेबल आलेले आहे एक नंबर कंडिशनमध्ये. लावा ताकद. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. त्याच्यानंतर टेबलचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. बघून घ्या. टेबलचा स्टॉक भरपूर अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम. दरवाजांचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. 32 इंची टीव्या पेटी पॅकमध्ये सोनी व LG आज आलेले आहेत. लवकर या, घेऊन जा. 32 इंची LED आलेले आहेत. लवकर या, लवकर घेऊन जा. त्याच्यानंतर होम थिएटरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. भजवाडमध्ये, KDMमध्ये एक नंबर कंडिशनमध्ये. लॅपटॉपचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हेडफोन वायरलेस 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सेल्फी स्टिक आलेले आहेत, सेल्फी स्टँड आलेलं आहे. त्याच्यानंतर KDMचे स्पीकर, बैलजोडी, लावा ताकद, लग्न कार्यासाठी स्पेशल ऑफर. त्याच्यानंतर टॅबमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. ॲपलचा i7मध्ये एक राहिलेला आहे. ॲपलचा i7मध्ये एक राहिलेला आहे. भोंग्याचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. हे गॅरंटी कार्ड खाली ठेवा टाकायचं. पंख्याचा मिक्सर 1200 रुपयात, एक वर्ष गॅरंटी पीस टू पीस.
त्याच्यापेक्षा लाईव्ह जायचं ना मग.
1000 लिटर व 500 लिटरमध्ये भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. हट पाय रे, हट हट. भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी. टेबलचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. टेबलचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिममध्ये. लवकर या, लवकर घेऊन जा. एक नंबर कंडिशनमध्ये प्लायमध्ये टेबल आहे. त्यानंतर हॉटेलसाठी, कॅफेसाठी टेबल अवेलेबल आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. शाळेसाठी बोर्ड आलेले आहे, नोटीस बोर्ड, भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. डबे अवेलेबल आहे. व्हाईट बोर्ड भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. काचाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. झालं का बा? पाण्याच्या टाक्याचा, सागवान मंदिर.
8,500 रुपये.
टीव्हीचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. LG, Sony, Videocon, Audiocon. 32 इंचीचा स्टॉक आज येणार आहे. लवकर या, लवकर घेऊन जा. तोशिबा UV 65 इंचीमध्ये A1 क्वालिटीमध्ये. लावा ताकद. पेटी पॅकमध्ये 32 इंची आज येऊन जाईल. लवकर या, लवकर घेऊन जा. कपाटाचा भरपूर स्टॉक अवेलेबल आहे. स्वेटरचा माल आलेला आहे लहान लेकरांसाठी, मोठ्या माणसासाठी. 200 रुपयाला एक, 500त तीन. 200त एक, 500त तीन. Bumper offer. हे बघा, 200त एक, 500त तीन. Bumper offer. लहान लेकरापासून मोठ्या माणसाला 500, 1000 लिटरमध्ये पाण्याच्या टाक्या अवेलेबल आहे. चला, मोबाईल कवर, खिळे भरपूर अवेलेबल आहे, फक्त 60 रुपये किलो.
30 रुपये एक, 50च्या दोन बैठका. आसन 30ला एक, 50च्या दोन, 100 वर्ष गॅरंटी. लावा ताकद, रफ अँड टफ ला बिना हँडलच्या खुर्च्या आलेल्या आहेत. 100 रुपयात तीन ऑफर. फिनेल घ्या, डिशवॉशर घ्या, हार्पिक घ्या, ॲसिड घ्या, 100 रुपयाला तीन. हा बघा, आता अकोला माल चाललेला आहे आपला. कहाँ जा रे अकोला? लगाव ताकद. एकविरा ट्रेडर्स अमानी, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिममध्ये आपले स्वागत आहे. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. लवकरच नवीन व्हिडिओसोबत भेटून घेऊ. चला.
तो फटाक लाल.